पण सोयी सुविधा काय पाहिजे?
रस्ता.
साठी रस्ता पाहिजे.
रस्ता खराब आहे.
साधा सोपा रस्ता व्हायचा मार्ग आहे.
आम्हाला रस्ता पाहिजे.
रस्ताच पाहिजे आम्हाला, दुसरं आम्हाला काय नको.
पश्चिम महाराष्ट्र, महाराष्ट्रातील आर्थिक सुबत्ता असलेला विभाग. शेती, पाणी, रस्ते, दळणवळण, अनुषंगाने शिक्षण इत्यादींचा विकास. पण या विकासात दूर डोंगराळात राहणारे कष्टकरी दुर्बल घटक आजही वंचित राहिले. धनगर समाज आधी भटकंती करत, बहुतांश मेंढपाळ, काही समूह पारंपरिक वन उत्पादने गोळा करणे व विकण्याचा व्यवसाय करतात. त्यापैकी कोल्हापुरातल्या भुदरगड, राधानगरी आणि गारगोटी तालुक्यातील हे धनगरवाडे. पंच्याहत्तर वर्ष उलटली पण अजून या धनगरवाड्यापर्यंत डांबरी रस्ता पोहोचवायला सवडच नाही मिळाली. साधं दोन चाकी जाईल असाही रस्ता नाही. आठ महिने पायी तुडवत खड्डा खळग्यांची किमान साथ मिळते, पण पावसाळ्यात तेही नाही. नंदूरबार, मेळघाट, गडचिरोली, ठाणं, पालघरसारख्या आदिवासी दुर्गम भागातल्या आपण अनेक कहाण्या ऐकत असतो, परंतु आर्थिक सधन असलेल्या विभागात डालीतून, झोळीतून दवाखान्यात पोहोचवण्याच्या कहाण्यांचा तर आवाज पण येत नाही. इतका दुर्गम आणि दुर्लक्षित आहे हे धनगरवाडं.
तुमचं नाव?
माझं नाव मंगल सुरेश पटकारे,
अच्छा.
वा वासनोलीपैकी धनगरवाडा. माझ्या पोटात दुखत त्यावेळी माझी सासू नाही, मा मालक तीन कामाला गेलते. माझ्या पोटात दुखत, मी इथनं खाली मला दुसऱ्या लोकांनी चालवीतच नेले. पोटात दुखत असताना मला इथनं चालवीतच नेले गावा ह्याच्या जोगवेडीपर्यंत दुसऱ्या लोकांनी.
चालू आहेत का बरं?
हे गाडीवरती येत नाही, अॅम्ब्युलन्स जोगवेड देऊन थांबते, वरती येत नाही.
का?
रस्ता खराब आहे, रस्त्यांवरती सगळं चढते लागले, वळण वळण आहेत, त्याच्यामुळे गाडीवरती येत नाही. मग चालवीत नाही, चालतच जावं लागते आम्हाला डिलिव्हरीला. रस्ता आम्हाला कधीच नाही, असं कायमच आहे. का एस टी ना तर ही मोठी गाडी कधी येत नाही. वळण आहे, चढते आहे, हे खडीतनं गाड्या पंक्चर होत्यात वरती येताना, त्याच्यामुळे वरती येतच नाही. आमची अपेक्षा काय, रस्ता व्हावा, एवढी एस टी गाडी विडी वरती याला रस्ता थोडा चांगला करावा. मग आम्हाला इथं एवढं टेन्शन नव्हतं चालत जायचं, आम्ही एकटे एकटे असतो.
जंगलातनं प्राणी जात्यात, भीती वाटते खाली जायला. काय करणार मग, असंच की कोणतरी गावातलीच गोळा व्हायचं आणि मग कसं तरी घेऊनच जातात आणि मग काय करतात ते.
तर असं काही अनुभव आहे आपल्या इथं अं, कुठला गंभीर आजारी किंवा गरोदर बाई रात्रीच काहीतरी झालं?
मा नेतात की रात्री असलं तरी मग त्या मोबाईलच्या बॅटऱ्या लावायच्या आणि चालूच घेऊन जायचं, दुसरा पर्याय नाही. होय.
तुमचं नाव काय
पूजा विठ्ठल मलगुंडे.
आणि पत्ता?
गाव गाव.
फये फये धनगरवाडा. नऊ नऊ महिना सात का आठ दिवस झालत. संध्याकाळी पोटात दुखायला लागलं, कळी मारायला लागलं. मग इथनं आम्ही हळूहळू खाली गेला. म्हणली तुम्हाला वर गाडी काही येत नाही, पाऊस होता तेव्हा जरा जराचा, आणि म्हणले खाली या.
खाली म्हणजे कुठं?
तिथं आता तुम्ही चलत आलाचा का नाही तिथे.
किती लांब आहे ताई इथून?
इथनी अडीच अडीच ते अडीच तीन किलोमीटर आहे.
मग तुम्ही कसं गेला?
मग इथनं चलत हळूहळू गेला.
दुखत असताना
दुखत असताना चलत हळूहळू जायचं. मग आता गाडी नाही, पर्यायच नाही, <laughs> जायलाच आहे हळूहळू बसत बसत हळूहळू दगडात धरायला दोन माणसं, सासू.
गेला तुम्ही?
मग इथनं ह्याच्या मिंच्याला गेला.
हा.
मिंच्याला मिंच्यातनी मिंच्यात म्हणली तर मिंच्यात घेतलं आम्हाला. मग तिथं दहा वाजता गेला. दहा मग दोन तास तिथे हे केलं. मग ती बीपी जास्त झाल्यामुळे तिथे म्हणले, आणि सिस्टर इथली होती नाही मिंच्याची, म्हणली आणि आमची नाना नंदुबाई तिथं, मग जवळ झाली जर डिलिव्हरी इथं तर तुम्हाला इथं जवळची जवळ व्यवस्था होती. तसे मला असू दे तिथं जिथं म्हणलं. आम्ही गारगोटी पण आम्हाला जवळ आहे खरं, आम्ही म्हणलं तिकडे जातो. मग तिथे गेला, मग तिथनं तिथं नाही, तिथं म्हणाले बीपी जास्त, बीपीच्या आमच्याकडे गोळ्या नाहीत आणि हे होतं असं म्हणले. मग तिथनं ह्याच्यात म्हणली तर गारगोटीला जावा तुम्ही. मग गारगोटीत लावून गारगोटीत मग तिथं डॉक्टरांनी तपासली, पण नाही, ह्याची बीपी जास्त आणि इथे डिलिव्हर होणार नाही. मग कोल्हा शिप्यारला जाऊ म्हणे. शिप्यारला मग ते गेल्या त्यांच्याने काय मग काय करायला नाही, बीपीचे इंजेक्शन दिलं आणि सलाईन लावलं, तर मग त्या दोन तासात डिलिव्हर झाले.
डिलिव्हरी नंतर सीपीआर कडून इथं कसं आलात घरी?
वडाप करून आला.
त्यांनी गाडी नाही दिली?
नाही नाही गाडी नाही, वडाप करून आला.
मागितली होती तुम्ही गाडी?
मागितली की मागली नाही म्हणजे ते आम्ही वडाप करूनच आलो.
किती पैसे लागले त्याला?
तिथने आम्ही भाड्या पंधराशे रुपये दिलं. नाही पंधराशे दोन हजार दोन हा तिथने कोल्हापुरात इथे दोन हजार रुपये दिला वडपायला.
तिकडून इथं यायला आणि ते कुठपर्यंत? टाकीपर्यंत.
ते हा टाकीपर्यंत, ते पण नाही वर येत, तिथून चलतच.
ते पण वर नाही आलं. मग तिथून
ज्या वेळा आम्हाला कसं वाटतं, आम्हाला रस्ता राहता तर आम्हाला बरं होतं, इथनी आम्ही जायचा गाडीतनी. आता चलत कसं जायचं, आता कसं जायचं, काय तर झालं तर काय करायचं, असं हे होतं नाही.
पण तरी एक असं आपल्याला वाटतं ना, आपली मुलं शिकावीत, मोठी व्हावीत, असं व्हावं, आपलं घर असं असावं. तसं तुम्हाला काय वाटतं, काय असायला पाहिजे आपल्या समाजासाठी?
काय
संगीता वनराज फोंडे,
पत्ता?
एरंडपूस.
बाई माणूस म्हणून काय पाहिजे, काय सुविधा पाहिजे?
रस्ता पाहिजे चांगला, लाईट पाहिजे, शाळा पाहिजे मुलांसाठी, रस्ता पाहिजे शाळेपर्यंत,
हम्म. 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 आणि दवाखान्याची सोय?
सोय दवाखान्यात सोय पाहिजे, गाडीची सोय पाहिजे.
तुम तुम्हाला किती लांब जावं लागतं दवाखान्याला?
कडगाव
इथनी कडगावातच की.
कडगाव.
हम्म.
दहा किलोमीटर.
होय.
बर.
तिथं बोललेलं सगळं वर-
हम्म.
चालेल.
भरलं की ते ते बोलताय म्हणजे पुरावा.
मग ती बाया असली तरी चालते की बाया माणूस बोला पाहिजे.
होय होय.
आता तुम्ही येऊन प्रत्यक्ष पोझिशन काय आहे ती बघितलं म्हणून तुमच्या डोक्यात आले.
होय.
बरं, आम्हाला काय एवढी अडचणचा मार्ग नाही, साधा सोपा रस्ता व्हायचा मार्ग आहे.
खरंय.
म्हणजे शाळेत जाया पोरांनी वाट नाही पुढे जायला.
हम्म.
आता ते तुम्ही आलाय त्या पटकारी आहे ती त्याच्या खालती कडला शाळा आहे, ती तिन्ही वाडे आहे, ती तिथं वाडा आहे, तिथं वाडा आहे.
त्या जाय नाही जाय नाही कोणी
हा हा.
आणि मग ती मग सेंटरला तिथे शाळा बांधली जाऊन आ-
आले या जाय नाही आता गेलं जागी बघा काय होती वाटायला परिस्थिती आहे ती.
हो.
दानगी सगळी हाल हा माणसाला जगण्याचं कठीण आहे आमच्या.
हो.
रात्रीचं काय तरी ते उतड कमी झालं की माणूस संपला बघा आम्ही तिथे पोहोचपर्यंत.
हो. जनावरांची पण भीती आहे का?
जनावरांची सुद्धा, रानच्या जनावरांची सुद्धा भीती.
काय आहे ते?
ओ वाघाट आहेत, अस्वाल आहेत, गहू आहेत.
हं. हं.
गहू लय. आता ती शेतोड आहे तिथे मी त्या मांगोर किमली आहे, त्या मांगरा झोपा असतो मिरगा बसणं सर्व पेरल्या बसणं गहू ते सारखं उतरतात शेतात.
सविता राजू शेळके, राहणार खोपेचा धनगरवाडा, जिल्हा कोल्हापूर. जाता वेळी आम्ही केली गाडी, म्हणजे रात्रीचं तीन वाजता पोटात दुखायला लागलं, मग काय फोन केला नाही आम्ही हिला, राधानगरीत फोन केला नाही आम्ही, स्वतः गाडी केली. आणि येता वेळी घरला येता वेळी त्यांची गाडी सोळा सोडायला आली आम्हाला.
तर तुम्ही जे म्हणलं ना की दहा पंधरा हजार खर्च झाले, तर ते कसा केला खर्च, म्हणजे पैसे कसे आणले तेवढे?
हम्म. असंच की कुणाकुणाकडं काढून,
आणि परत कसे फेडले मग ते?
कुठेतरी कामाला जाऊन.
बाहेर जातो खाली कोकणात बिकणात असं कामाला.
काय काम करता?
लाकडं तोडायला जातात मालक.
लाकूड वगैरे आणून खाली.
आता हे जे खर्च झाला, कर्ज झालं दोन्ही वेळच्या गरोदरपणाचं, कसं भागवलं ते?
होय. तेच की असं बाहेरचं कोणाकोणाचं घेऊन साईडच्या माणसाचं घ्यायचं.
उधारी.
होय, त्याचं एक आठवड्यानं यायचं कामात आणलं की बाहेर.
होय.
आणि मग ते कसं फेडायचं?
कामाला कोकणात जायचं.
कामाला असं बाहेर जायचं ना आम्ही त्यांचं खाली कोकणात असं कुठेतरी बाहेर बाहेरच्या ठिकाणी.
लाकडं लाकडं तोडायला खाली कोकणात. आठ आठ पंधरा पंधरा दिवस राहायला.
परत तिथं आठ दहा दिवस काम करायचं, त्यांचं परत पैसे द्यायचे.
इथून ताराळ्याचा दवाखाना किती लांब आहे?
इथनं दहा किलोमीटर आहे, दहा पंधरा किलोमीटर आहे बघा इथून.
किती किलो
आणि एस टी येते?
हे हे तर नाही.
एस टी येते ना दुर्ग मांजूरच्या खाली एस टी.
मग जायचं असेल तर कसं जायचं?
मोटरसायकल जायला आता गाडी.
मोटरसायकलवरनच.
कुठं केली सरकारी सोनोग्राफी?
कोल्हापूरला.
आणि मग त्याच्यासाठी अं, घर अं, गाडी भाडं किती लागलं?
गाडी भाडं काय पण दोन हजार रुपये इथनं कोल्हापूरला घेतातच.
गाडी भाडं.
होय, वडाप करून जायला लागते.
तुम्ही एकटीने दिले का बाकीच्या पण बाया होत्या?
नाही नाही, एकटीच, बाकीच्या कोण बाया नाही तिथल्या.
तुम्ही दोन हजार रुपये गाडी भाडं करून सोनोग्राफी करायला गेला.
होय.
केली का सोनोग्राफी?
केली.
सोनोग्राफीला तिथे किती पैसे घेतले?
तिथं घेतात की बाराशे रुपये.
पण तुम्हाला तर फ्री होती ना?
नाही, ते म्हणजे सरकारी दवाखान्यात गेल्यानंतर की नाही, ते नव्या महिन्यात पहिल्यांदा किती म्हणले तरी सातव्या महिन्याची मोफतची असते. आम्ही नव्या महिन्यात गेलो, मग ते म्हणलेत की आम्हाला म्हणलेत तुम्ही स्वतःच्या खर्चाने करायची सोनोग्राफी.
मोफतची चिठ्ठी मिळाली होती?
हा, मिळाली होती.
मोफत केलीच नाही सोनोग्राफी?
का सातव्या महिन्यात आम्ही गेलो त्यावेळी ती म्हणलीत की नाही, डायरेक्ट म्हणलीत नव्या महिन्यात जावा तुम्ही.
माझं नाव नागूबाई.
नागोबाई सगो फोंडे.
नागूबाई.
मी मालक हो.
तुमचं नाव सांगा.
नागोबाई सगो फोंडे.
हा.
हा, सगो नागोबाई फोंडे.
शिवानीच्या सासू म्हणाल्या, बाळंतपणामध्ये अडचणी यायला नको, गंभीर संकट नको म्हणून आधीच सुनेला माहेरी पाठवलं.
गरोदरपणात किती महिने इथं होत्या शिवानीताई?
नऊ महिने. नऊ नववा महिना.
नऊ महिन्याला, नवा महिना लागला आणि गेली.
का बरं गेली?
आम्ही हे रस्त्यासाठी लावून दिली आणि आमच्या गावात कोण नव्हतं, इथं घरात कोण नव्हतं, चावा
ह्याच रस्त्यासाठी.
ऐक की आई.
लागलं पोटात ते.
हा, रस्त्याची परिस्थिती नाही, घोम रात्रीचं पोटात चावं लागलं की घोंबड्यात न्यायला लागतं म्हणून लावून दिली तिकडे.
ओमड्यात म्हणजे?
हो, ह्या कांबळे हो.
अगं ऐक की.
ओमड्यात म्हणजे काय हो?
घोंबड्यात म्हणजे अं, गरोदर बायांना लय पोटात चावायला लागले चालायत नाही या याची
हा.
ह्या चिकटात.
आणि दगडात नाही, मग त्यांना घोंबड्यात घालून न्यायला लागते उचलून.
हा. किती चालायला लागतंय?
तरी
तरी दोन किलोमीटर होणार.
दोन किलोमीटर.
ती तीन चार किलोमीटर चालायला लागते.
होय.
होय.
कुठं जायचं आणि चालून?
हे हे आता तुम्ही आला
पुढे पुढे शेत आहे, तिकडे पुढे जायला लागते.
हे आता
जंगलात नाही.
हा, नाही सांगू. जंगलात.
जंग होय.
आणि कुठं जाणार मग तिथून?
तिथनी मग गा- गारगोटी नंतर शिप्याला पाठवतात.
मग त्या जंगलातून इथून चालत गेल्यावर ते अं, डांबरेला काय येतं?
हा.
मग ती सरकारी ॲम्ब्युलन्स भेटली तर मग आपला भाडोत्री काहीतरी करायचं.
अँब्युलन्स येते सरकार.
अॅम्ब्युलन्स इथं नाही आहेत गावात?
गावात येत नाही, रस्ता नाही नाही म्हणजे कशी येणार?
उन्हाळ्यात?
उन्हाळ्यात पण येत नाही.
उन्हाळ्याची माहिती आलती.
नाही, काहीच येत नाही इकडे.
येतच नाही.
नाही, काहीच नाही.
दोन चाकी?
दोन चाकी नाही, खडकात नाही, बक्षीला नाही ते काय बघा, काय येत नाही इकडे.
हा. आपल्या गावात दोन चाकी पण नाही कुणाकडं?
नाही.
आहेत खरं, पुढे लावा लागतात लांब चार किलोमीटर आहे आणि तिथनी चालत यायला लागतं बाळांना दोन महिन्याच्या तीन.
अच्छा. मग शिवानीताई आता कुठं गेल्या?
आता तिकडे गावी आहे, माहेर आहे.
मग आपल्या गावाला आहे माहेरी.
आणि अं, मग तिथे डिलिव्हरी त्यांची कुठं झाली?
ते ह्याला गडी.
गडहिंग्लज.
अं, कितवी खेप आहे?
पहिली खेप आहे.
काही योजना मिळाल्या का त्यांना?
काय नाही, काय नाही, काय काय नाही, काय काय नाही.
म्हणजे काहीच नाही. काही पैसे वगैरे? आता बाळ किती महिन्याचं आहे?
काय नाही.
आता दोन महिने झाले.
नॉर्मल झाली?
शिदर झाले.
नाही, ते देवा.
बायांसाठी आम्हाला हे पाहिजे, रस्ता पाहिजे, व्यवस्थित त्यांची तपासणी होऊन घ्या पाहिजे.
हेच की
मावशी, काय तुम्हाला काय वाटतं, काय पाहिजे?
नाही, तो मना पा पाहिजे म्हणतात हा, हे रस्ता पाहिजे, त्या येऊन बाळाची चौकशी करायला पाहिजे. पण ते रस्ता नाही तर म्हणतात आम्ही चलत येऊन शो करतात आम्ही.
तेव्हा हो का असं त्या मॅडमचं बी आहे हो, मॅडम बी चूक नाही.
मग हितनी आम्हाला पोरग हितनी आता घेऊन जायला लागतं गावात.
हम्म.
हे
गरजून बायांना चालवीत न्यायला लागतंय डोस द्या तिकडे.
आता पोरग्याला डौच असला की हितनी आम्हाला होत्या गावात न्यायला लागतंय.
त्या सांगतात की त्यांची बी काय चूक नाही, तर रस्ताच नाही तर करणार काय त्या?